संदीपदादा कैलासराव कोदरे, आप्पासाहेब गायकवाड, संदीपदादा लोणकर, किशोर शेठ धायरकर आणि रमेश काका पांडुरंग कोदरे या मान्यवरांनी म्हणजे ग्रामस्थांच्या वतीने प्रतिनिधित्व म्हणून यावं. सोमनाथ आप्पा शिंदे,
ॲडव्होकेट सुरेश काका कोदरे.
आणि कदम निखिल कदम पैलवान पंचाच्या निर्णयानुसार विजय. शिवराम दादा तालीम, अभिजित कटके दादांचा पट्टा विजय.
सोमनाथ आप्पा शिंदे, चला
बस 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 बस.
चला ग्रामस्थांच्या वतीने चला. सोमनाथ आप्पा शिंदे, किशोर धायरकर, संदीपदादा कोदरे, आप्पासाहेब गायकवाड, संदीप लोणकर, रमेश काका पांडुरंग कोदरे, रविदादा उत्तमराव कोदरे, तसेच मुंढवा आपल्या उत्सव कमिटीत सर्वाधिक काम करणारा चेहरा अशोकराव पठारे,
हो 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 हलगी.
बापूसाहेब गायकवाड. धायरकर, चला चार वेळा का नाव घ्यायला अशा चला पुस्तक आमच्याकडेच.
शाबास शाबास. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज राजाभाऊ मोहोळ.
पैलवान बाळासाहेब गवते यांचे सुद्धा सत्कार करायला मैदानात या.
पृथ्वीराज मोहोळ यांना या ठिकाणी बाबासाहेब गायकवाड यांच्यातर्फे अकरा हजार रुपये, त्याचप्रमाणे संदीप दादा कोदरे यांच्यातर्फे अकरा हजार रुपये, रवी दादा कोदरे यांच्यातर्फे दहा हजार रुपये, त्याचप्रमाणे सोमनाथ आप्पा शिंदे यांच्यातर्फे दोन हजार रुपये,
बाळासाहेब गवते. माझ्या श्रीकांत गायकवाड यांनी सुद्धा सत्काराला खाली या.
त्याचप्रमाणे संदीप दादा लोणकर यांच्यातर्फे अडीच हजार रुपये, अशोक भाऊ पठारे यांच्यातर्फे एक हजार रुपये, विनायक नाना गायकवाड यांच्यातर्फे एक हजार रुपये, रमेश काका कोदरे यांच्यातर्फे पाच हजार रुपये. तात्या, एकूण इनाम किती झाला?
माझे एक हजार घ्या.
सागर दादा कोदरे यांच्यातर्फे एक हजार रुपये, बाजीराव नाना गायकवाड यांच्यातर्फे एक हजार रुपये, किशोर धायरकर यांच्यातर्फे पाच हजार रुपये.
बेचाळीस हजार रुपये झालेत.
युवराज गायकवाड आणि संतोष पाखरे या दोघांकडून पाचशे एक पाचशे.
त्रेचाळीस हजार.
आबा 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 बोल.
शिवसंकेत मित्रमंडळ यांच्याकडून एक हजार चव्वेचाळीस.
हॅलो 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 श्रीकांत नाना गायकवाड यांच्यातर्फे अकरा हजार रुपये.
बोला बोला.
चोपन्न.
चोपन्न हजार रुपये.
चला, पुढच्या कुस्तींचे पैलवान धनाजी.
श्री क्षेत्रपाल काल भैरवनाथ यात्रा निमित्त आलेले सर्व पैलवान मंडळींचे, वस्ताद मंडळींचे, तसेच ग्रामस्थांचे आणि या महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोर या ठिकाणी उपस्थित झाला.
हो, मंगेश माने.
तुमचं खरंच ग्रामस्थांतर्फे
हो, समीर शेख विजय.
हार्दिक असं अभिनंदन.
इकडं मंगेश माने विजय. वा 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 वा.